CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भर दुपारी घर फोडले. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तहसीलला ज्याप्रमाणे चोरीच्या घटना वाढलेल्या आहेत, त्याचप्रमाणे आता चोरट्यांनी सावनेरच्या ग्रामीण भागाकडे चोरीचे वळण घेतले आहे. सावनेर तहसील ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या सोनपूर गावात दिनांक 29 ऑगस्ट 2024 भर दुपारी 1 ते 3च्या दरम्यान हरिश्चंद्र सावंत यांच्या घराचे कुलूप तोडले गेले. हरिश्चंद्र व त्यांची पत्नी विमली व यांचा मुलगा दररोजप्रमाणे घराला कुलूप लावून आपल्या कामावर निघाले होते. संध्याकाळी घरी परतल्यावर हरिश्चंद्र यांनी बघितले की घरच्या दाराला कुलूप नाही व दार आतमधून बंद आहे. त्यामुळे विनोदभाऊ सावंत यांच्या मदतीने दार उघडले तेव्हा त्यांना घरी चोरी झाल्याचे आढळले. त्यांनी बघितले की कपाटात ठेवलेली सोन्याची पोत जी 1,77,000 रुपयांची, 41,000चा सोन्याचा गोप, 18,000 रुपयांची सोन्याच्या अंगठ्या, 2200 रुपयांच्या चांदीच्या तोरड्या, 700 रुपयांचे चांदीचे जोडवे व 19,000 रुपये नगद असा 2,65,900 रुपयांच्या मालाची चोरी झाली व चोरी झाल्याचे पोलिसांना सांगितले आहे. सावनेर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS कलम 305 A 331(3) अन्वये गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. परंतु वारंवार होत असलेल्या चोरीच्या वारदात कधी सावनेरात तर कधी सावनेरच्या ग्रामीण भागात. आधी रात्री चोरी व्हायच्या, पण आता भर दिवसा दुपारी चोरी होऊ लागलेल्या आहेत. आता प्रशासनावर जोरदार तमाशा जडलेला आहे व सावनेर पोलीस प्रशासन केव्हापर्यंत कुंभकर्णाची झोप घेतील व ही चोरी केव्हा थांबणार असा मोठा प्रश्न स्थानिक लोकांना पडला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी सावनेर तालुका प्रतिनिधी अनुप पठाणे.